नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल अगदी झटपट होणारी थाळी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. यातील सगळे पदार्थ बनवायला अगदी सोपी आहे आणि कमी वेळात तयार होणारे आहेत. चला तर मग आपण लगेचच थाळी बनवायला सुरुवात करूया. गोडाच्या पदार्थापासून आपण सुरुवात करतो आहे. तर सगळ्यात पहिले इथे मी बासुंदी बनवून घेणार आहे. त्यासाठी एक लिटर दूध इथे मी घेतलेलं आहे. आता हे दूध जे आहे हे उकळवून घ्यायचं आहे. बघा, दुधाला इथे छान उकळी आलेली आहे. दुधाला अशा प्रकारे उकळी आली की यामध्ये आपल्याला केशर टाकून घ्यायचं आहे. तर पंधरा ते वीस केशरच्या काड्या मी इथे टाकून घेतलेल्या आहे. म्हणजे संपूर्ण बासुंदी तयार होतपर्यंत केशरचा रंग जो आहे तो यामध्ये छान उतरला जाईल. आता हे दूध जे आहे हे मीडियम गॅसवरती आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटं याला मी इथे उकळवून घेते. तर दूध इथे उकळते आहे तोपर्यंत आपण इन्स्टंट खवा बनवून घेऊया. तर त्यासाठी दोन चमचे इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि अर्धा कप दूध टाकायचं आहे. सोबतच अर्धा कप मिल्क पावडर टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी मिल्क पावडर घेतलेला आहे, तुम्ही इथे डेअरी व्हाईटनर सुद्धा वापरू शकता. तर एक लिटर दुधासाठी अर्धा कप आपल्याला ही मिल्क पावडर वापरायचा आहे. असा हा इन्स्टंट खवा बनवून बासुंदीमध्ये टाकला की बासुंदी जी आहे ती अगदी लवकर तयार होते, खूप जास्त वेळ याला लागत नाही. आता यामध्ये मिल्क पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे, याच्या गुठळी झाल्या नाही पाहिजे. गॅस कमीच ठेवायचा आहे. बघा, हे जे आहे हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्यानंतर हे हळूहळू थोडंसं घट्ट व्हायला लागतं आणि अगदी पाच मिनिटामध्ये आपला खवा तयार होतो. बघा, हे थोडंसं मिश्रण घट्ट आलेलं आहे तरीसुद्धा खवा अजून तयार व्हायचा आहे. हा थोडासा याचा गोळा बनायला लागला की खवा तयार झालेला आहे असं समजायचं. बघा, हे खूप घट्ट आलेलं आहे आणि साईडनी तूपसुद्धा सुटायला लागलेला आहे. खवा आपला रेडी झालेला आहे. आता हा खवा जे दूध आपण तापवायला ठेवलं होतं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच साखर टाकायची आहे. तर इथे मी अर्धा कप साखर टाकून घेते आहे. तुम्हाला गोड किती हवं आहे त्यानुसार साखरेचा वापर करू शकता. थोडेसे कट केलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेतले. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खवा जो आहे त्याचे गडे राहू शकतात, त्यामुळे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता ही जी बासुंदी आहे ही आपल्याला कमी गॅसवरती दहा मिनिटं उकळवून घ्यायची आहे. खूप जास्त इथे बासुंदी बनायला वेळ लागत नाही. तर बघा, पाच मिनिटं झालेले आहे. पुन्हा पाच मिनिटं इथे मी उकळवून घेते. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. तर बघा, गॅस जो आहे तो मी इथे मीडियम ठेवलेला आहे. शेवटी मीडियम गॅसवरती पाच मिनिटं याला पुन्हा मी उकळवून घेते. बघा, पाच मिनिटं झालेली आहे. बासुंदी जी आहे ती भरपूर घट्ट आलेली आहे. आता थंड झाल्यानंतर ही पुन्हा घट्ट येईल, त्यामुळे यापेक्षा जास्त आटवायची नाही. बासुंदी आपली रेडी झालेली आहे. आता आपण पुलाव बनवतो आहे, त्यासाठी तांदूळ भिजत घालायचा आहे. तर एक कप इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे.
आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून याला दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवायचे आहे. आपण पुलाव कढईमध्ये करतो आहे त्यामुळे तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तांदूळ भिजते आहे तोपर्यंत झटपट आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा मोठ्या पीसेसमध्ये कट करून मिक्सरमध्ये टाकलेला आहे. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो मोठ्या पीसेसमध्ये कट करून टाकलेले आहे. तीन चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. याची बारीक पेस्ट करायची. बघा भाजीसाठीची जी पेस्ट आहे ती तयार झालेली आहे. आता झटपट आपण कुकरमध्ये बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. भाजीसाठी इथे मी चार ते पाच टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. आता बटाटे आहे तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. आता थोड्या मोठ्या पीसेसमध्ये हे बटाटे मी कट केले. बटाटे थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे आहे, म्हणजे भाजी जी आहे ती अगदी झटपट सुद्धा होईल आणि भाजी खायला सुद्धा छान लागेल. बघा थोडासा लालसर रंगावरती बटाटा तळून घ्यायचा आहे. आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जो मसाला आपण वाटून घेतला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण वापरलेला आहे त्यामुळे वेगळी आलं लसणाची पेस्ट यामध्ये टाकायची गरज नाहीये. आता तेल सुटतपर्यंत दोन तीन मिनिटं हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघा याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. पुन्हा दोन मिनिटं याला परतून घेते. मसाल्याचा थोडासा रंग आपल्याला चेंज करायचा आहे, म्हणजे दोन तीन मिनिटं इथे परतून घ्यायचा आहे. बघा मसाला छान परतला गेलेला आहे. याला साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी ड्राय मसाले टाकलेले आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर फक्त तिखट, मीठ, धने पावडर, हळद आणि काळा मसाला जो असतो तो मी इथे टाकलेला आहे. आता अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेते आहे, मसाले जळू नये म्हणून. आता पुन्हा एक मिनिटं याला छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे बटाटे आपण तळून घेतले होते ते यामध्ये टाकायचे आहे. बटाटे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा इथेच मी टाकून घेतली. आता भाजीला तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर एक कप इथे मी पाणी टाकून घेते आहे. तर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट इथे ग्रेव्ही मी करणार नाहीये, थोडीशी मीडियम ठेवणार आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे एक चमचा घरची दुधावरची साय भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. याने भाजीला चव खूप छान येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला लावायचं आहे आणि मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर दोन शिट्ट्यामध्ये भाजी जी आहे ती अगदी व्यवस्थित शिजल्या जाते. बघा दोन शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण पुलाव बनवून घेऊया.
तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्याला सुद्धा दहा पंधरा मिनिटं झालेले आहे. आता पुलावसाठी कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहे. तर दोन लवंग घेतलेले आहे, तीन चार काळी मिरी, एक हिरवी वेलची, त्यानंतर एक भेंडी विलायची घेतलेली आहे आणि अर्धा चमचा शहाजिरं टाकून घेतलं. सोबतच एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि चार ते पाच लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे कांदा आणि लसूण. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. तिखटाचा वापर आपण यामध्ये करणार नाहीये, त्यामुळे मिरच्याच टाकलेल्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी काही भाज्या टाकते आहे. तर मी इथे फक्त गाजर आणि मटार वापरलेले आहे. एक छोट्या आकाराचा गाजर आणि अर्धा कप इथे मटार टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे तांदूळ आपण धुवून भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढून ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता हे तांदूळ भिजलेले आहे त्यामुळे हलक्या हाताने याला मिक्स करत परतवायचं आहे. बघा तांदूळ छान परतून झालेले आहे. आता इथे पाणी टाकायचं आहे. तर मी एक कप तांदूळ घेतले होते त्यासाठी दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये आपण भात करतो आहे त्यामुळे जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं अगदी कमी गॅसवरती पुलाव शिजवून घ्यायचा आहे. पुलाव शिजतो आहे तोपर्यंत पुऱ्यांसाठीचं पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होणार नाही. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याचा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर पुऱ्या बनवत असताना पीठ जे आहे ते खूप सैलसर भिजवायचं नाही, थोडंसं घट्ट भिजवायचं, म्हणजे पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होणार नाही. आणि यामध्ये आपण रवा वापरलेला आहे त्यामुळे सुद्धा पुऱ्या तेलकट होणार नाही. बघा अशा स्वरूपाचं घट्टसर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याला मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. आता दहा मिनिटं झालेली आहे, पुलाव आपण चेक करून घेऊया. बघा दहा मिनिटांमध्ये पुलाव जो आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी मोकळा आणि सुटसुटीत पुलाव तयार झालेला आहे. अगदी साधा सिंपल हा पुलाव आहे पण खायला खूप छान लागतो. पुलाव आपला रेडी झालेला आहे तोपर्यंत कुकर सुद्धा भाजीचा थंड झाला आहे. आपण चेक करून घेऊया. भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. याची ग्रेव्ही बघा खूप जास्त घट्ट केलेली नाहीये किंवा खूप पातळ सुद्धा केली नाहीये. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली. बटाट्याची भाजी सुद्धा आपली तयार झालेली आहे. आता झटपट आपण मठ्ठा तयार करून घेऊया. तर एक कप इथे मी फेटलेलं दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कपच पाणी टाकून घेतलं. हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये काही ड्राय मसाले टाकायचे आहे. तर पाव चमचा इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं टाकून घेतली. एक चमचा साखर टाकलेली आहे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आणि पाव कप यामध्ये मी बुंदी टाकून घेतली. बुंदी जर तुमच्याकडे नसेल तर नाही वापरली तरी सुद्धा चालेल, पण बुंदीमुळे हा मठ्ठा खायला खूप छान लागतो.
व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि यावरती एक तडका आपल्याला बनवून घ्यायचा आहे यावरती टाकण्यासाठी. तर एक चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतला. आता हा जो तडका आहे हा आपल्याला मठ्ठ्यावरती टाकून घ्यायचा आहे. या तडक्यामुळे मठ्ठ्याची चव दुप्पट होते आणि जेवणासोबत हा खायला खूप छान लागतो. आता उन्हाळ्यामध्ये हा मठ्ठा तुम्ही कुठल्याही मसाले भाताबरोबर किंवा पुलावबरोबर जरी खाल्ला तरी सुद्धा खायला खूप छान लागतो. मठ्ठा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता लगेचच आपण भज्यासाठीचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊया. त्यासाठी इथे दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा तीळ टाकलेले आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं कट करून टाकली आणि पाव कप यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये एक कप बेसन मी टाकून घेते. गोल कांदा भजी आपण करणार आहोत, त्यामुळे कांदे जे आहे ते अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे भज्याचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा भज्याचं जे पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे. बघा या पद्धतीचं हे पीठ भिजवायचं आहे. आता जेव्हा आपण भजी तळणार आहोत त्याच्या आधी यामध्ये अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सोडा टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण भजी करायला सुरुवात करूया. इथे जे गरम तेल आहे ते भज्याच्या पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भजी जी आहे ती छान होतात. आता अशी गोल कांदा भजी आपल्याला करून घ्यायची आहे. तर कढईमध्ये जेवढी मावतील तेवढी भजी मी इथे टाकून घेतलेली आहे. आता मीडियम गॅसवरती ही भजी छान लालसर रंगावरती तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता भज्यांना छान लालसर रंग आलेला आहे. भजी आपली तयार झालेली आहे. आता भजी काढून घेऊया. आता एवढ्या वेळामध्ये पुऱ्यांचं जे पीठ आहे ते सुद्धा व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. आता आपण पुऱ्यासुद्धा बनवून घेऊया. तर हे पीठ जे आहे यातला छोटासा गोळा मी इथे घेतलेला आहे आणि छोट्या आकाराची पुरी मी इथे लाटून घेणार आहे. पुरी लाटत असताना खूप जास्त पातळ लाटायची नाही. बघा थोडीशी जाडसर पुरी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता पुरी जी आहे ती सुद्धा तळून घ्यायची आहे. तर पुरी तळताना गॅस जो आहे तो मोठाच ठेवायचा, तेल कडकडीत गरम पाहिजे. अशा प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने दाब देऊन ही पुरी जी आहे छान फुलवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित दोन्ही साईडनी छान लालसर रंगावरती तळून घ्यायची आहे. बघा एक पुरी इथे तळून झालेली आहे. आता याच पद्धतीने पुन्हा एक पुरी मी इथे तळून घेते आहे. ताटासाठी सुरुवातीला दोनच पुऱ्या मी इथे तळून घेणार आहे, बाकीच्या नंतर तळणार आहे.
तर बघा दुसरी सुद्धा पुरी जी आहे ती छान टम्म फुगलेली आहे. पुऱ्यासुद्धा आपल्या तळून झालेल्या आहे. आता ताटामध्ये वाढण्यासाठी इथे मी एक पापड आणि कुरडईसुद्धा तळून घेते आहे. संपूर्ण स्वयंपाक जो आहे तो आपला तयार झालेला आहे. सगळे जे पदार्थ आहे ते अगदी झटपट आपण तयार करून घेतलेले आहे आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होणारे आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. सगळ्यात पहिले इथे मी बासुंदी ठेवून घेतलेली आहे, त्यानंतर भाजी, त्यानंतर जो मठ्ठा आपण बनवलेला होता तो इथे वाटीमध्ये ठेवून घेतलेला आहे, सोबतच पुलाव, त्यानंतर थोडंसं सलाद मी इथे वाटीमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण पापड आणि कुरडई तळून घेतली होती ते इथे मध्ये ठेवलेलं आहे ताटामध्ये. त्यानंतर भजी आणि सगळ्या शेवटी ताटामध्ये पुऱ्या मी इथे ठेवून घेतलेल्या आहे. संपूर्ण ताट जे आहे ते आपलं वाढून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर हे गुढीपाडव्याचं ताट जे आहे ते दिसते आहे. या थाळीतील सगळे पदार्थ अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवता येईल आणि कमी वेळामध्ये कसे तयार होतील याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही गुढीपाडवा स्पेशल थाळी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.